हाय फ्रेंड्स, चला बनवूया आलूचा हलवा. त्यासाठी मी एक पॅन घेतला आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, जवळपास 2 चम्मच तूप असेल. आणि एक मोठा आलू किसून घेतला, स्वच्छ धुवून घेतला आणि तो टाकलेला आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहोत आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान कडसून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण छान मिक्स करून घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर एक वाटी शेंगदाणे छान भाजून घेतले होते, त्याचा कूट टाकून राहिलेली आहे, तो टाकून छान मिक्स करायचा आहे. सगळं साहित्य एकजीव छान करून घ्यायचं आहे. सराता घ्यायचा आणि सरात्याने छान असं खुरपून खुरपून काढून घ्यायचं आहे. मस्त छान हा आलूचा हलवा बनतो आणि शिजल्यानंतर मस्तपैकी गोळा तयार होतो त्याचा. बघा आता छान शिजलेला आहे. या पद्धतीने आता तो एकत्र व्हायला लागतो. तर आता हा आलूचा हलवा आपला तयार आहे. याला आपण थोडंसं विलायची पावडर लावूया आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम मस्तपैकी खायला द्यायचं. आणि हा उपवासाचा आपला आलूचा हलवा तयार आहे. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. खूप मस्त अशी ही रेसिपी आहे. सगळ्यात सोपी अशी आलूच्या हलव्याची रेसिपी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नक्की ट्राय करा.